कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ प्रमिला नरहरी पाटील यांनी कात्रप तलाव या ठिकाणी ज्येष्ठांसोबत आपला वाढदिवस साजरा केला. नमस्कार प्रमिलाताई, आज आपला वाढदिवस आहे, आपल्याला कसं वाटतंय आज ज्येष्ठांच्या बरोबर आपण वाढदिवस साजरा करताय?
आज मला खूप आनंद झालाय की सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ माझ्यासोबत आहेत आपले मॉर्निंग ग्रुपचे, आणि त्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे. सगळ्यांचा आशीर्वादाचा वर्षाव माझ्यावर झालेला आहे, त्याच्यामुळे खूप आनंद वाटला मला.
आणि
पुढे अशीच सेवा आपल्या हातून घडावी आणि असंच सगळ्यांचं सहकार्य आम्हाला भेटावं आणि लाभावं आणि सगळ्यांचा सहवास मिळावा. आपण म्हणतो वय किती वाढलं त्याच्यापेक्षा तुम्ही किती माणसं जोडली हे महत्वाचं आहे, त्याला महत्व आहे.
बरोबर, वा वा वा, धन्यवाद धन्यवाद, thank you. आपण या ठिकाणी आलात आणि ज्येष्ठांबरोबर वाढदिवस साजरा करताय, आपले खूप खूप अभिनंदन वाढदिवसानिमित्त, धन्यवाद. ओके, नमस्कार. आपल्यासोबत आहेत आपल्या वार्डाचे माजी नगरसेवक श्री नरहरी पाटील साहेब आणि आज त्यांच्या पत्नीचाच अर्थात प्रमिलाताईंचा वाढदिवस आहे, तर या प्रसंगी आपण काय सांगाल?
तिचं आता चौसष्ट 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 वर्ष पूर्ण झाली. पासष्ट वर्षाच्या याच्यामध्ये पदार्पण केले. त्याच्या त्याच्यामध्ये ती जवळजवळ मला वाटतं माझ्याबरोबर ती पस्तीस पस्तीस वर्ष पस्तीस वर्ष आहे. आणि पस्तीस वर्ष न चुकता आम्ही ती तिचा वाढदिवस आमच्या पद्धतीने जमेल तसं साजरं करतोय आणि घरच्या घरी साजरं करतो. कुठलाही मोठा कार्यक्रम केला नाही किंवा काही नाही, कारण तिचं ते बँकेच्या सर्व्हिसच्या याच्यामुळं आम्हाला ते काही करायला जमलं नाही. पण आता ठरवलंय का पुढच्या वर्षी पासष्ट पासष्टावी आहे ना ते जोरदार करायचं ठरवलंय.
हां, आ, आज आपण ज्येष्ठांच्या बरोबर हा वाढदिवस साजरा करताना आपल्याला कसं वाटतंय, मनात काय भावना येते?
ज्येष्ठ आणि लहान मुलं, तर हे याच्यामध्ये आम्हाला ते ज्येष्ठांचे जे काय प्रेम लाभतंय, दर प्रत्येकाच्या वाढदिवसाला आम्हाला बोलवलं जातंय. तर हिला मी सांगितलं का आज आपण त्यांच्याजवळ जाऊया, त्यांना नाही आपल्याकडे बोलवायचं, आपण त्यांच्याकडे जाऊया, आपण त्यांच्यामध्ये तुझा वाढदिवस साजरा करूया. कारण ज्येष्ठांच्या शेवटी आपल्याला जे आशीर्वाद मिळतील ते खूप मोलाचं आहे आणि आपल्यासाठी ते खूप फायदेमंद आहे.
धन्यवाद आपलं मनोगत व्यक्त केल्याबद्दल आणि पुन्हा
Thank you. तुम्ही सर्वांनी इथे थांबलात, मिसेसला सर्वांनी आशीर्वाद दिला आणि ह्या ह्याच्यामध्ये आम्ही तुमच्या कार्यक्रमात सहभागी झालो, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे आणि तुम्ही सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल सुद्धा आम्ही आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.